श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड कमेंट करा. आता पाहूया मकर संक्रांतीसाठी तिळाचे उपाय. मकर संक्रांतीमध्ये आपण तिळाचा उपयोग करून काय काय उपाययोजना करू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांतीमध्ये एक मूठ तीळ, एक चमचाभर तीळ किंवा यथाशक्ती तीळ जे आपल्या आयुष्यातील दुःख संकटे नष्ट करून आपल्याला धनलक्ष्मीची प्राप्ती करून देतात, तसेच कर्जमुक्ती करू शकतात. तिळाचे असे काही उपाय जे शास्त्रात सांगितले आहेत ते उपाय कसे करायचे हे आता आपण पाहूया. 1. मकर संक्रांती दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करताना सकाळी पांढरे तीळ घेऊन ते तीळ अंगाला चोळून म्हणजेच मर्दन करून तीळ अभ्यंग स्नान करावे. या स्नानामुळे सगळ्या पापांचा नाश होतो, भगवान श्रीहरींची कृपा प्राप्त होते. स्नान दान पूजा करून पांढरे तीळ किंवा काळे तीळ दान करण्यासाठी घेतले तरीही चालतात. 2. मकर संक्रांती दिवशी घरातल्या मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा अर्पण करावा म्हणजेच दान करावा. तसेच शिवमंदिरात नदीकिनारी तिळाच्या तेलाचा दिवा दान केल्यास अखंड लक्ष्मी प्राप्त होते. 3. त्या दिवशी तीळ सेवन केल्यास अपार लक्ष्मी प्राप्त होते. तिळाचे लाडू, बर्फी, तिळाचे इतर पदार्थ अशा प्रकारे कोणत्या ना कोणत्या रूपात तीळ सेवन करू शकता. 4. तिळाचे हवन देखील करू शकता. विष्णू सहस्त्रनामाचे हवन करू शकता, यामुळेही खूप फायदा होतो. 5. मकर संक्रांती दिवशी थोडं पाणी घेऊन त्यात थोडे तीळ टाकून पितृतर्पण करू शकता. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. 6. तांब्याच्या भांड्यात तीळ भरून ते भांडं ब्राह्मणांना दान करावे किंवा एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही हे दान करू शकता. त्यामुळे आपल्यावर भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची कृपा होते. 7. तांब्याच्या भांड्यात देशी गाईचे तूप भरून ते दान करावे आणि गरीब गरजू व्यक्तींना कपडे, जेवण, चप्पल, तीळ, छत्री हे दान करावे. या दिवशी आपल्या इच्छेनुसार आपल्या परिस्थितीनुसार दान करावे. मकर संक्रांती दिवशी केलेल्या दानाने अक्षय पुण्यप्राप्ती होते. तर तुम्हाला वरीलपैकी जे जमेल ते दान करू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही तिळाचा दिवा तरी दान करू शकता आणि अक्षय पुण्य प्राप्त करून घेऊ शकता. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.